हॅलो हे गाईज, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? ठीक आहात ना? आता मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं अगदी सायंकाळचं म्हणजे पाच ते सहा दरम्यानचं डेली रुटीन. तर व्हिडिओ थोडा फास्ट फॉरवर्ड आहे, कारण की अगदीच खूपच मोठा व्हिडिओ होता, त्याच्यामुळे फास्ट फॉरवर्ड गेला आहे. तर सर्वजण झोपायच्या आधी किचन क्लीन करतात, त्याचप्रमाणे मी अगदी सायंकाळीसुद्धा किचन क्लीन करते. मला किचनला आजूबाजूला स्टाईल्स लावून भेटले आहेत, त्याच्यामध्ये मी खूप खुश आहे, कारण की व्यवस्थित साफसफाई करता येते. अगदी हा नॅपकिन घेतला ना, अगदी चांगलं साफसुथरं होतं. तर अशा प्रकारे तुम्ही बघू शकता किचन मस्तपैकी क्लीन झालं आहे. बाई माणसाचं कसं आहे ना, कितीही आजारी असलं तरी पण कामं करावी लागतातच, कारण की घरामध्ये पसारा बघून कुठल्याच बाईला शांतता म्हणून भेटत नाही. म्हणून मी पण लागले आवरायला. आज तसं तर होत नव्हतं, तरी पण करावंच लागतं. तर इथे मी व्यवस्थित सर्व साफसुथरं केलं, किचन आधी क्लीन करून घेतलं, त्याच्यानंतर आले रूमवरती क्लीन करायला. इथे बसला आहे बसले आहेत आकाश, ते थोडेफार बिझी होते कामामध्ये. त्याच्यानंतर मी आपलं माझा आवरत होते. तर तुम्ही देखील असं संध्याकाळचा डेली रुटीन आहे का तुमचा देखील? माझा तर नेहमीचाच असतो. तर अजून मला स्वयंपाक करायचाच आहे, चहाची वेळ झालेलीच आहे, म्हणून म्हटलं आधी पहिलं घर आवरूया, नंतर आपण सर्व करूया. तर इथे सर्व आवरलं, त्याच्यानंतर मी आता इथे बसले भांडी घासायला. तर म्हणाल दुपारची भांडी, हो थोडंसं व्यवस्थित वाटत नव्हतं, त्याच्यामुळे होती इथे भांडी. त्यामुळे आधी आता मी आधी भांडी वगैरे घासून घेते. आणि मला एकच मोरी भेटली आहे, त्याच्यामुळे मध्ये कपडे, भांडी आणि आंघोळ सर्व एकाच मोरीमध्ये करावं लागतं. तर एवढी वर्ष आम्ही बेसिंग वापरला, त्याच्यानंतर आता डायरेक्ट आता ह्याच्या आधी तर मी चॉलमध्येच राहायची, म्हणजे ह्याच चॉलमध्येच राहायची मम्मी पप्पांकडे, तेव्हा पण ते एकच मोरी होती. त्याच्यामध्ये आता घाण काय वाटत नाही, कारण की आता लहानापासून तर आपण चॉलमध्येच राहतो, त्यात काय एवढं. पण आता थोडंसं डिस्कम्फर्ट वाटतं की बाबा बेसिंग आणि मोरी एकच आहे करून. सो पण मी तसं क्लीन करून घेते, डिटर्जंट आहे, सर्व काही क्लीन करून, भांडी घासली तरी क्लीन करते, आंघोळ झाली तरी क्लीन करते, कारण की जेवढी स्वच्छता असेल तेवढं चांगलं असतं. त्याच्यामुळे काही एवढं वाटत नाही, आपण हायजेनिक ठेवली तशी तर व्यवस्थित राहतं. तर इथे तुम्ही बघू शकता मी पटापट भांडी क्लीन करून घेतली आहे. तुम्हाला ते त्या अवतीभोवती आवाज येतो, कारण की बाहेरून येतो, दरवाजा लावूनसुद्धा बाहेरचा आवाज येतो, कारण की मी फॅन बंद केला आहे, फॅनचा आवाज खूपच जास्त आहे. तर माझा किचनचा व्हिडिओ तुम्हाला सर्वांना खूप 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 आवडला आहे. Thank you so much. माझ्या किचनच्या टूअरला तुम्ही एवढं सारं लाईक केला आहात, कमेंट केला आहात आणि प्लस मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला आहात. आत्ता देखील कोण नवीन माझा हा व्हिडिओ पाहत असेल तर माझ्या प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा छोटासा सपोर्ट माझ्यासाठी खूप महत्त्वाचा ठरतो. तर इथे यांचं म्हणणं होतं चल आपण गरमागरम चहा पिऊया. माझी दोन्ही मुलं आहेत, सासू सासऱ्यांकडे गेलेली, कारण की आयुषाला तो तिकडेच गेला आजीकडे आणि नंतर हिला देखील आठवण यायला लागली, त्याच्यामुळे ही पण गेली. आता मला प्रॉब्लेम चालू आहे, पण मी धूप थोडं एक अलग ठेवते, कारण की मला धूप लावल्याशिवाय घरामध्ये असं प्रसन्न असं वाटत नाही. म्हणजे मला बोलतात ना श्वास येत नाही घरात व्यवस्थित धूप न लावलं तर. तर म्हणून मी आता इथे धूप लावला, मस्तपैकी गरमागरम चहा ठेवते. ह्यांना बोलले बाजूने दुकानात जाऊन दूध वगैरे आणून द्या मला, तोपर्यंत मी चहा वगैरे बनवते. मस्त इलायचीची चहा ठेवली आणि मग आम्ही नवरा बायको दोघंजणं गप्पा मारत चहाचा लुत्फ घेतला. आणि मग त्याच्यानंतर बाई माणसाने आपल्या स्वतःकडे सुद्धा लक्ष द्यावं लागतं. तर मी माझं डेली रुटीन केलं, अगदी माझं स्किन केअर केलं, फेस वगैरे धुतलं. त्याच्यानंतर मी आता लागेन मग भाजी वगैरे स्वयंपाकाला. तसं तर आज काही एवढं करायचं नव्हतं, कारण की हे तर आत्ताच जेवले होते. आम्ही थोडं लेटच जेवलो दुपारचं, कारण की मला काही बरं वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मी काही लवकर जेवले नाही, मी जेवले नाही म्हणून हे सुद्धा जेवले नाही असं होतं. तर माझ्यासोबतच हे सुद्धा जेवलेत आत्ताच, त्याच्यामुळे टाईम काही भेटला नाही. तर प्रत्येक स्त्रीने घरच्या सोबत सोबत आपलीसुद्धा काळजी करावी, कारण की हे जे काही आपलं आहे ना, सौंदर्य म्हणा, आपलं शरीर म्हणा, ते एक वय आहे, मर्यादा आहे, तोपर्यंत आहे. त्याच्यामुळे जिथे फिरायचं आहे, जिथे जायचं आहे, जसं राहायचं आहे तसं राहून घ्या. एकदा वय निघून गेलं, वेळ निघून गेली, त्याच्यानंतर ती परत कोणी आणून देत नाही. त्याच्यामुळे आपलं आयुष्य हे आपण व्यवस्थितपणे जगलं पाहिजे. तुमचं काय मत आहे ह्याच्यावरती तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि प्लस ऑलमध्ये क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतीलच. आता हा मी vlog इथे संपवणार आहे, कारण की मी फेसवॉश फक्त मी तुम्हाला दाखवते की मी फेसवॉश कसा क्लीन कर म्हणजे प्रॉपर करते. मी गार्नियरचा फेसवॉश यूज करते आहे सध्या तरी, खूप चांगला आहे तो. त्याच्यामुळे स्किनमध्ये डलनेस वगैरे सर्व जातो आणि ब्राईटनेससुद्धा येतो आणि काही एक बोलतात ना असं इफेक्ट होत नाही, जळजळ वगैरे. माझी अशी स्किन आहे की मला लवकर हे होतं, ॲलर्जी वगैरे होते, पण हा खरंच खूप छान आहे. तर स्वतःची निगा स्वतःच ठेवा व्यवस्थितपणे, आपल्या स्वतःवरती सुद्धा वेळ घ्या, वेळ द्या, कारण की आपण अख्खं घर सावरतो तर मग आपल्याला स्वतःला सुद्धा आपणच सावरू शकतो. अगदीच आपण ऑल इन वन आहोत, म्हणूनच आपण स्त्री आहोत. देवाने आपल्याला एवढं स्पेशल बनवले आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे नक्की सांगा. आणि thank you so much watching my video. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye, take care, thank you.